नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहायला हवं. तर मी वनिता आणि स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होता शनिवार आणि आम्ही आलो होतो डीमार्टला. तर थोडं सामान घ्यायचं होतं डीमार्टमधून. डीमार्टमध्ये काही काही वस्तू ना जरा स्वस्त भेटतात, तर तेच घेण्यासाठी आलेलो आहोत. तर वरदने लगेच इथं ट्रॉली पण घेतली. त्यानंतर ना पिशव्यांना ना लॉक केलं आणि वरदच्या बॉटलला पण इथं लेबल लावून घेतलं. तशी बॉटल आतमध्ये नेऊन देत नाही. तर मग ना वरदचं पहा, इथं लगेच ट्रॉलीचं खेळण्याचं काम चालू झालं.
चलो.
तर ना इथं आम्ही आलेलो आहोत आणि दुपारचं आता ऊन पण झालं होतं. आता मस्त असं डीमार्टमध्ये गेलं की थंड थंड हवा लागेल एसीची. डीमार्टमध्ये ना काही वस्तू स्वस्त जरी असल्या ना, तर काही वस्तूंची किंमत ना ही खूपच असते. जसे की शेंगदाणे, इथं अर्धा किलो शेंगदाण्याची किंमत एवढी होती जेवढी की आपण 1 किलोची घेतो बाहेर. तर त्यानंतर ना मला हँडवॉश घ्यायचे होते आणि हँडवॉश घ्यायला इथं परवडतात जरा. तर मग हँडवॉश घेतले आणि त्यानंतर इथं फाईल घ्यायची होती यांना आणि मला पण घ्यायची होती, आम्हा दोघांना घ्यायची होती. मग वरदला लगेच घ्यायची होती, मग त्याने पण त्याच्यासाठी एक छोटीशी घेतली. तर अशा इथं फाईल्स वगैरे घेतल्या. त्यानंतर वरदना ह्या सेक्शनला घेऊन आला आणि इथं ना त्यालाच घ्यायचं होतं, तर मी त्याला सांगितलं की हे हे घे म्हणून.
छोटाच घेतो. टाक. टाक ते दोन्ही टाक.
तर पुढे गेल्याच्या नंतर ना इथं दही दिसलं मला आणि दहीचा हा डब्बा ना खूप स्वस्त होता, 79 रुपयामध्ये होता 1 केजीचा. तर मग तो पण घेतला. नंतर इकडं ना वरदसाठी त्याचे बाप्पा गॉगल पाहत होते आणि वरदने इथं मुलींचा गॉगल घेतला म्हणून मी त्याला चिडवत होते की दाखव दाखव डोळ्यांना लावून, पण तो ना लगेच दुसरीकडे पळून गेला आणि त्याचं चाललं होतं की कोणता घ्यायचा कोणता घ्यायचा. तर ते दोघं इथं गॉगल घेत होते. डीमार्टमध्ये ना दरवेळी नवीन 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 काहीतरी येतच असतं. तर ह्यावेळी पण ना हे सँडल आलेले आहेत जे मला खूपच आवडले आहेत, पण तरी पण घेऊ शकत नाही मी, कारण की माझ्याकडे ऑलरेडी घरी आहेत त्याच्यामुळं. त्यानंतर इथं जे छोटे छोटेसे कपडे होते ना लहान मुलांचे, ते खूपच क्यूट होते, म्हणजे एकदम छोट्या मुलांचे. तर वरद इथं टी शर्ट दाखवायला आला, तर त्याला बोलले मी खूप मोठा आहे. त्यानंतर ना मग मी इथं ह्या सेक्शनमध्ये ना छोटे छोटे क्यूट कपडे पाहत होते आणि ही फ्रॉक तर खूपच क्यूट होती, एकदम छोटे छोटे कपडे होते. तर मला इथं घ्यायचे होते. तर माझ्या बहिणीला बाळ झालेलं आहे, तर त्या बाळासाठी पण मला घ्यायचे होते, मग मी त्याच्यासाठी तिथं घेतले. आणि वरदच्या पप्पांना 1 तास झाले ना एकाच ठिकाणी होते, ते म्हणजे वरदला कपडे घेण्यासाठी. तर आता उन्हाळा येतोय त्यामुळं ना गरम खूप होतंय म्हणून वरदला असे टी शर्ट घेतले डीमार्टमधून. तर इकडं पण छोटे छोटे कपडे होते. त्यानंतर हा माझा आवडता सेक्शन आहे. इथं ना नेहमी मी काहीतरी शोधत असते की नवीन काय दिसते का. तर हे टिफिन छान होता, पण आता वरदचं स्कूल परत चालू झालं की मग येईल.
तर हा सेक्शनला मी येते म्हणजे येतेच. त्यानंतर ना हँडवॉश टाकायला एक बॉटल घ्यायची होती, कारण जी घरात आहे ती खूप जुनी झाली होती. मग मी इथं हँडवॉशची एक बॉटल पण घेतली. बॉटल घेतल्याच्या नंतर मग दुसरीकडं ना बाकीचं सामान पण घ्यायचं होतं, ते घेतलं. आणि आम्ही गावाला जाणार आहोत ना, त्यामुळे जास्त काही सामान घेणार नाही आणि जास्त काही सामान घ्यायचं नाही असं म्हणता म्हणता DMartला आल्यावरती कधी ती ट्रॉली भरून जाते ना तेच कळत नाही. आणि उन्हाळ्यामुळं ना वेगवेगळे छान असे कपडे पण आलेले आहेत उन्हाळ्यासाठीचे कॉटनचे, तर मग ते पण छान होते, त्यातला पण मग मी एक घेतला. त्यानंतर हे बॉटल्सच्या सेक्शनला तर एवढ्या छान छान बॉटल होत्या आता उन्हाळ्यामुळं, तर खूप साऱ्या बॉटल होत्या. आणि आता वरदना कंटाळला होता आणि आमचे पण पाय दुखायला लागले होते DMartमध्ये फिरून फिरून, कारण ना भरपूर DMartमध्ये ना फिरलं जातं. आणि तर आमचं ना सामान घेऊन झालं होतं आणि आमचं सामान कमी, बाकीच्या वस्तू जास्त झाल्या होत्या. आणि एखादी वस्तू आवडली की मग काय त्याच्यावरती काय गेट वन बाय वन असलं की मग ती घेतलीच जाते. तर नंतर बाहेर आल्यावरती मग पॉपकॉर्न घेतले, कारण पॉपकॉर्नशिवाय तर वरद इथून जाणारच नाही. आणि सॉफ्टी पण मला ना खायची इच्छा होती, मग तरी बऱ्याचदा आम्ही सॉफ्टी खात नाही, पण आज घेतली कारण ऊनच एवढं होतं ना आणि सगळेजणच घेत होते त्यामुळे घेतली. पण घरी आल्याच्या नंतर ना वरदने इथं लगेच त्याचे पेपर्स ठेवायला घेतले, कारण त्याचे पप्पा त्यांचे पेपर्स ठेवत होते, त्यामुळं मग एकीकडं ते ठेवत होते आणि एकीकडं हा ठेवत होता. हे दोघांचं दृश्य ना खरंच पाहण्यासारखं होतं. वरद पण लगेच त्याची फाईल काढून त्याचे पेपर ना त्याच्यात ठेवत होता. आणि वरदला हे काम खूप आवडतं, ते म्हणजे जे काही सामान आणलंय बाहेरून ना ते पिशवीतून बाहेर काढायचं आणि ठेवायचं सगळं. तर मग त्याला मी हे काम करून दिलं आणि सगळं पिशव्यातलं सामान जे आहे ना ते वरदनीच मोकळं केलं. तर हे आहेत मस्त असे क्यूट क्यूट छोटे छोटे कपडे जे मी ना बहिणीच्या बाळासाठी आणले आहेत. आता गावाला जाऊन आम्ही तेव्हा मी घेऊन जाईल. आणि खूप सुंदर सुंदर कपडे होते लहान मुलांचे. तर आता मी असे एवढे घेतलेले आहेत कपडे, तर आता गावाला गेल्यावर त्याच्यासाठी नेऊ. आणि कॉटनचे आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि यांनी गरम पण होणार नाही त्याला, त्यामुळं एकदम असे पातळमधून सॉफ्ट असे घेतलेले आहेत. आणि ना दुपारनंतर ना वरदचे मामा आज आले होते आमच्याकडं, तर वरद ना मामा आला म्हणून ना मामाला इथं ना भोकाडी भोकारण्यासाठी लपून बसला होता.
म्हणलं आता मला घरी आले, वरदला घेऊन जावा. त्यामुळे मी न्यायला आले वरदला.
वरून गेला त्याच्या आजी बाबा.
आजी बाबा गेला आता, मला हेलपाट, आता मला बेल्याला जायला लागेल मग.
हा, बेला जावं लागेल, वरद लहान आहे.
मी आता आहे ना उद्या बेल्याला जाईन ना का मग.
हा.
मग त्याच्या बाबांना फोन करतो आणि बेल्या लपून बसला काय.
मामाने आणलेला खाऊ लगेच इथं वरदने घेतलं उचकायला की मामाने मला काय काय आणलंय ते पाहायला. तर ना मामाने बिस्किट्स आणले होते ना, त्यानंतर ना पेढे पण आणलेले होते. आणि मग काय वरदने इथं लगेच पेढा उचकायला सुरुवात केली. आणि माझ्या बहिणीला मुलगा झाला आहे, त्यामुळं आता सगळीकडं ना पेढेच वाटायचं चालू आहे. तर ना त्याने पण येताना माझं आज ना मिशोचं एक पार्सल आलं होतं, तर मी ना असं सेट मागवलेला होता.
कॉटनचा आणि जो की खूप छान आला होता, पण त्याची साईज ना मला ना व्यवस्थित बसत नव्हती, म्हणून आता मी ते एक्सचेंज केलेलं आहे. पण कपडा खूप सुंदर आलेला आहे आणि खूप उन्हाळ्यासाठी खूप असा छान आहे. तर ना आता परत एक्सचेंज करून साईज मागवलेली आहे दुसरी. तर तुम्ही पण असा कॉटनचे ड्रेस मागवू शकता आणि मिशोवरती एकदम स्वस्त असे आहेत आणि सेल चालू असला की जास्त स्वस्त मिळतात. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.